नमस्कार, जय महाराष्ट्र. कशा सगळे लोक बरी येत ना? चला आता मी कुठे आली, कुटायमध्ये आलेले आहे मी. मिरची मसाला एकदा ह्या ताईकडे आलेले आहे. ताई आपल्या भोगल्यामधलं हे मसाला काढते आणि आता एक कुटायला त्या सगळं सामान मी आणले. जसं तुम्हाला घरी दाखवलं होतं सामानमध्ये माझ्या पहिल्या ब्लॉकमध्ये, आता हा दुसरा ब्लॉकमध्ये तुम्हाला मी सामानमध्ये काय काय टाकते काय काय नाही हे सगळं तुम्हाला दाखवते. आणि आपलं खोबरं कुठून आलं सगळं एकदा एक दाखव बाई, सगळं दाखव एक एक गोष्ट तुम्हाला. हे थांबले दाखवते, खोल खोललं. हे आहे मिठाचा पुरा काय, त्याच्यानंतर हे गरम, हे बघा गरम मसाला बघा, हे बघा धना, हे मिक्स मग खोबरं कुठून आणले, अजून काय आणले बाय, आणि ओके मिरची.
सौदा किती आणलाय घरी.
ठीक आहे, भुगल्यामध्ये आपल्याला मसाला घेऊन जायचंय म्हणून. ठीक आहे, हिंग बिंग सगळं टाकायचंय, मसाला एकदम भारी एकदम मसाला बनणार. हे बघा हिंग पण आणले, आता हे पण खोलून टाकते ह्याच्यात, ते टाक म्हणली. ठीक आहे, ह्याच्यात टाकू नका बाई, हा टाकते ह्याच्यात खोलून.
इंदुडू कशाला आणलंय का?
हा इलायची बी टाकते ना, म्हणजे चांगला मसाला लागणार. अरे दोनशे रुपये मास्टर मागून घेते का, आपल्या पण डंका घ्यायचा आहे लवकर. हे बघा हे आपले कुटायला लागली मिरची आता सगळी. हे बघा मसाला, बघा मसाला, बॅक कॅमेरा करते. हे बघा आपला मिरची लाल जत मिरची भाजली कशी भाजली, आणि मिरची कशी आहे भावांनो तुम्ही बघू शकता.
एक नंबर आहे, एक नंबर ग,
ह्याच्यामध्ये खसखस बिस्कस टाकली, ह्याच्यामध्ये खसखस आणि हे कसा आहे मसाला बाय, हा
चांगला आहे. ओके ओके,
ओके ओके. आता हे ओके ओके बघा, ह्याच्यामध्ये खसखस बिस्कस सगळं टाकलेले आहे बघा. आता हे डंका ती पुसून बिसून घेईन आणि चालू करून बघा डंका आपला. ठीक आहे, चला हे बघा आता ही मिरची बघा ताई कशी मिरची घेते, सगळी कशी भाजली बाई मिरची बघा.
छान भाजली,
मसाल्यामध्ये सगळं हे करते टाकते मसाल्यामध्ये.
चांगलं घाला तुम्ही पैसे काय फुकट आहे, पैसे घाला तुम्ही,
हा मग पैसा घेते मी लोकांचा, आपली चांगली मिरची भाजली पण मस्तपैकी एकदम.
मस्त भाजली.
बघितलं का? हा नाद नाही करायचा. हा जेवली नाही मी पोराला, मी वडापाव सांगितलं काय तर वडापाव ठेवलाय मी, पोरगं माझं देऊन चाललंय मला वडापाव. माहिती यश बाय बघा, येस माझा येस मला वडापाव द्यायला आलता, स्वतः पण घेऊन चालला, कारण मी जेवण नाही बनवलं सकाळच्या पारी, सगळं मला करून घ्यावं मला आधी. बघा कसा ठसका उठते का बाय,
ठसका उठती बया,
हा एकच नंबर मिरची भाजली म्या बघा.
धना घे इकडे चल.
हा हे घे धना घे बघा, धना बिना सगळं टाकते मी बघा. असं नाही की आपण तसला खोटापणा करतोय. मला ती बोलली त्यात बघा हळकून पण आहेत, खसखस पण हो का, खसखस त्या काय ह्यात टाकली ह्यातच,
खसखस कशा ठेवली का? कशाला टाकायची, बाजूला आणायची खोबऱ्याबरोबर टाकायला.
मग कसं टाकायचं? हां अच्छा मला काय माहीत, बरं जाऊन दे आता नंतरच्या वेळेस खसखस आणि तीळ आलक टाकत जाईल मी. ठीक आहे,
खसखस टाकायचीच नाही, ती तेल तेलकट होतं ना.
अच्छा ठीक आहे चालेल, एकदम नंतरच्या वेळेस तसं करेन मी, असं सांगत जा मला, तसं करत जाईल मी.
हम्म.
ठीक आहे, हे बघा
काय
आता खोबरं टाकायचं ना खसखस नंतर वेळेस.
ती गेले सगळं मिसळून.
हे बघा त्यात पण तीन टाकलं कुटायच्यात, ह्यात पण टाकले. हे बघा हळकून तिथे ठेवले आपलं काढून का आता हळकून ती म्हणजे टाकते, हो तिकडून टाकते, हळकून पण टाकते. सगळं तुम्हाला दाखवते मी, असं नाही की तुम्हाला घरी दाखवलं इथं येऊन काय दाखवत नाही. बघू शकता तुम्ही, बघा अजिबात पैसे लागत नाही. हे बघा मसाला आपला, मसाला भरपूर आहे, भरपूर मसाला का.
मसाला बी चांगला आहे बाबा, नादच नाही करायचं.
ए नाद नाही करायचा, लोकांचे पैसे घेते मी, माहिती आहे का. हे बघा
ती जरा असंच मिसळून आणायचं ना तर बाय.
मी सुहास घरात ना नाही ग, मला दाखवायला लागते लोकांना, असं नको वाटायला पाहिजे की मी घरी दाखवते आणि इथं दाखवत नाही.
मग
बाय तुला दोन मिनटं तापाला चालेल, माहिती आहे का.
ए बाया बरोबर आहे.
तुझी मी आता कस्टमर आहे, तू बी थोडीशी तकलीफ उचल माझ्याबद्दल. हे बघ हे लोकांचं दाखवायला लागतं का बाय, लोकांना असं नको वाटायला पाहिजे की बाय मी घरी दाखवते आणि तिथं दंक्यावर काय दाखवत नाही.
हे खरं आहे की का खोटं नाही होय?
सगळं दाखवते मी सगळं, हे रिअल जिंदगी आपली.
खोटं आहे होय.
बघा मसाला करायचा मला एकदम झणकेपाट, बघू शकता तुम्ही, माहिती आहे का. नाद नका करू. इथे एका जागा डंक्यावर बसून मी दिवसभर बघा, मी रात्रीचं कुठली नाही मुदाम का तर लय उशीर होईल म्हणून.
ए रात्र नको आपलं दिवसाचं.
रात्र म्हणून दिवसा आली मी, दिवसा डावळ्या. रातचं नको म्हणलं, लय मिरची आहे इथं घरी आपलं उशीर होईल म्हणून, तर मी आपलं म्हणलं इथंच कुटावं म्हणलं. मग ह्या बाईजवळ येते बघा, हिला मी दाखवत नाही अजून. चला बघितलं बघा, खोबरं पण आणलंय ते तिने वाटून, तू म्हणली ना वाटून आण म्हणून वाटून आणलंय. हे बघा बघितलं का भावांनो, नाद नाही करायचा काकीचा. हा अशी गाम्याला घ्यायचं बघा आपल्याला. हे बघा हे बघा.
घेतलं, एक नंबर मसाला कुठून देणार तुम्हाला मी. पैसे घेते चांगलं तर चांगला मसाला, नाव खराब करणार नाही. नाव आहे Smita Satpute, मुंबईची राणी. एमी एमी ऑर्डर करायला विसरू नका. काय रिअल दाखवते मी, दिखावा करत नाही मी. बघितलं ना? चला मग कोण कोण ऑर्डर करणार आहे नक्की सांगा कमेंटमध्ये. ओके, चला अजून दाखवते तुम्हाला. बघा ती दाखवते, अजून टाकते मसाला. बघितलं, मी तिला दाखवत नाही डांक्यावालीला. चला या बाई या, वडापाव खाती भावांनो, पण मसाला इथं बसून कुटते मी. बघा हे बघा, इथंच बसते मी, खाते बघत बघत. चला हे बघ, हा हिंग हिंग
असं टाकू.
बघा काय म्हणली. चला आता ही मिरची काढते बघा. ही बघा डंक्यावालीचा पण हात दुखतो बिचारीचा, माहिती आहे का?
काय म्हातार.
हा बघा मसाला आता कुटून घेते अर्धा, नंतर छानणार ती, मग ही मिरची टाकणार त्यामध्ये. तुला मिरची टाकली ना म्हणून बी नाही बारीक झाला अजून, आहे का नाही?
नाही नाही, तसं नाही.
मग हे बघा
एक बरं चालते टाकते की त्याला. व्हायचंय बी भारी.
अजून बारीक व्हायचंय.
हम्म.
चाललंय अजून काम दमादमाने मस्तपैकी. बसली मी तर मांडी घालून. चाललंय अजून काय, अजून कुठती ही टाकती सगळं चा- सगळं दिसती बाई ती. मसाला बघा सगळा चाळून बिळून घेते बघा.
सगळ्याचं तिथं कुठते.
अजून कुटायचा बाकी आहे का, हे पण मसाला बा हे करायचा बाकी आहे, छानायचा आहे बिनायचा आहे. ते खोबरं टाकायचं तिथं अजून, तिथं खोबरं आहे, हे वाटायचं आहे अजून भरपूर आहे आपल्याकडे कामं. ठीक आहे, पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला दाखवते मसाला किती किलो भरतोय किती नाही आणि क- कसा कुठला कसा नाही ते सोबत तुम्हाला दाखवते एकदम. बाबांना सुखाचा पैसा नाही, इथं बसायला लागतंय. आणि त्या बिचाऱ्याला बी कुटणारीला बी किती ताप आहे. हा, नाकात मिरची जाते एकदम, आहे का नाही बाई?
हम्म.
हा थांब. आणि ते डन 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 ते वाजतंय किती माहिती आहे का बाई, डोकं उठतंय माहिती आहे का ते व्हिडिओ आता ते अं, थांबलाय ते म्हणून माझं डोकं जरा शांत झालं. नुसतं फान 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 करतंय नुसतं ते डन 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 फान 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 डन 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 फान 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 फान. काय बाया तुम्हाला सांगू, <laughs> तुला नाही दाखवत बाया, मी नाही हिला दाखवत बा.
कुठणारा कुठली?
ती म्हणते दाखव पण नको बाया डोकाला ताप आपण आहे का नाही.
बरोबर आहे ना.
कोणाला आवडतं कोणाला नाही आवडतं, तिचं लेख आहे तिकडं पुण्यामध्ये बिंद्या ते मग आपले भाव आहे ते एकदम, पण नको बाई आपल्या डोकाला ताप नाही पाहिजे, आहे का नाही. मग ही माझी रोजी रोजी रोटी, माझ्या रोजी रोटी संग मी मस्ती नाही करत एकदम, बरोबर आहे का नाही. बघा मसाला कसा एकदम कलर एकदम आला.
बरोबर आहे.
आता अजून त्याला खोबरं टाकायचं बाकी आहे, खोबरं राहिल्यावर का अजून खोबरं टाकायचं बाकी आहे, हिंग टाकायचं बाकी आहे आणि मस्त बी ह्याला कलर येणार एकदम चांगला अजून. ते तुम्हाला मी दाखवते, शेवटपर्यंत व्हिडिओ बघत जावा जरा, ठीक आहे. आधी बघा डंक्यावर येत असते बघा, बसून बसते मी इथे एकदम थंड वाजते मांदा एकदम. चला बघूया.
होय ग. हिंग सगळं टाकायचं.
हा
हिंग सगळं टाकायचं.
बघितलं का, अजून खोबरं टाकायचंय, तेल टाकायचंय, एकदम मैदागत कुठलंय या. बघितलं, खोबरं बाकी आहे, तेल बाकी आहे, ठीक आहे. कुठल्यानंतर तुम्हाला दाखवते कलर अजून किती छान येणार आहे मस्तपैकी एकदम, ठीक आहे. एकच नंबर, नाद नाही करायचा. दना दाना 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 कुठे बघा दानका. ठीक आहे, चला पाहूया. बघा आपला मसाला बघितला का? तेल बिल अजून कुटायचं, अजून खोबरं बी टाकायचं बाकी आहे अजून. बघा कसं काय मसाला आहे, नाद नाही करायचा मसाल्याचा. बघितला का? बघा बघा बितलं बघितलं का मावशी कसं झालाय मसाला?
छान झालाय छान.
हा, सामान कसं आहे आपलं? सामान मी टाकायचं सामान भरपूर सामान टाकते मी, अजिबात तसलं बघत नाही मी.
भरपूर आहे, भरपूर आहे. लय सा
बघा कलर बी भारी आला एकदम, बघितलं? हे दिखावा करत नाही मी एकदम, तुम्हाला दाखवते इथे येऊन बी व्हिडिओ बनवते मी अजून. हे बघा बघितलं का?
आधी टाकते, आधी बारीक करून ठेव.
हम्म. बघा बघितलं का मसाला कसला आहे? बघा बघितलं मसाला कसला मसाला बनवलाय. हा हा हे काय दाखवले बघितलं ना? आता बुट्टी कसं आलंय कसं आलंय बघा, एकदम ओरिजिनल तिखट आहे बघा आपल्याकडे, ओरिजिनल तिखट, नाद नाही करायचा कोणी. हे बघा आता तरी कलर मध्ये फोन मध्ये कलर आलोक दिसतोय, पण लाल जर तिखट झाले एकदम.
लाल झाले.
हम्म. बघा बघितलं का तिखट? बघा तिखट तरी काढते मावशी, तिखट एक नंबर झाले काय पण म्हणा. तिखट मावशी थोडी थोडी दिसते बघा. जेव्हा मी दाखवायचा प्रयत्न नाही करत, कारण कसं गावाच्या लोकांना नाही आवडत दाखवलेलं. तशी काय मावशी मला काय म्हणत नाही, पण कशाला बिना कामाचं आहे का नाही?
हम्म.
बरोबर आहे का नाही? चुकून दिसते ती बात अलग आहे, है ना मावशी?
हम्म.
पण मी होतं नाही दाखवणार मावशीला एकदा. बघा लय मसाला भारी झाला, एक नंबर मसाला झालाय. तुम्हाला घरी गेला पण दाखवते आता किती किलो भरला किती हे पण तुम्हाला दाखवते. आणि मसाला भरपूर आपण बनवलेला आहे, खूप लोकांचे आपल्याकडे ऑर्डर आलेले आहेत आणि घरपोच मसाला मी देते. आता काय लोकांना आम्ही कुरिअर केलं, काय लोकांना मी स्वतःहून द्यायला चालली आहे. तर नक्कीच आपण जाऊया परत. आता मी मुंबईला जाईन तेव्हा मी मुंबईवरून मी वाशिवनं माल आणेन चांगला गरम मसाला मस्तपैकी. मिरची तर आपण गावावरूनच घेऊ वाटलं तर, पण मसाला मी आणेन मस्तपैकी गरम मसाला जो असतो ना ते आणेन. बघा बघा किती मस्त मसाला झाला आहे, तुम्ही बघू शकता भावांनो. ठीक आहे, तर चला नेम नेमकं लाय लाईक करत जावा, व्हिडिओ शेअर करत जावा आणि चांगल्या चांगल्या कमेंट करा. जर तुम्हाला मसाला घ्यायचा असेल तर कमी नंबर टाकते बघा, तो माझा फोनपे बी आहे आणि तो माझा कॅनल बी लावले व्हॉट्सअपला. तर तुम्ही नंबर पहिले पैसे पाठवायचे आणि मग तुम्हाला घरपोच मसाला, तुमचा पैसे कुठं जाणार नाही, काहीच नाही. ठीक आहे, मसाल्यामध्ये आपण हाय गाय करत नाही, काही नाही, बसून राहते.
आणि चांगला मसाला कुटून घेते. ती पण बाई बिचारी चांगला कुटते बिचारी, माहिती आहे का, मन लावून कुटते एकदम, बरोबर आहे का. म्हणून मी एका जागावर कुटते मसाला, आता दहा जागावर जात नाही काहीच नाही. तिला पण सांगितलं बाय माझा मसाला चांगला कुटून द्यायचा, माझी ऑर्डर मोठी असते आणि सगळं प्रत्येकाला चांगलं पाहिजे, बरोबर आहे का नाही. तर तुम्हाला वाटतंय ना चांगला असा मसाला पाहिजे तर घरपोच तुम्हाला देणार, तर तुम्ही स्वतःहून माझ्या घरी या आणि स्वतःहून कुटून घेऊन जावा. मग तुम्ही बघचाल <coughs> किती म्हटलं बघा, ठसका किती उठलाय, मसाला एकदम भारी आहे एकदम. ठीक आहे, चला मग हे बघा मसाला कसला झालाय, मसाला बघितला का, नाद नाही करायचा मसाल्याचा हो का. मसाला झालाय बघा, कस काय मसाला एकदम बघा, पैसा असाच घेत नाही मी.
वास येतोय चांगला.
हे बघा ह्याला कुटायला बी तेवढा टाइम लागतोय आणि भाजायला बी सगळा मसाला एकटीने भाजला बिजला केला, बघितला का. हे बघा अजिबात एकदम हे नाही बघा, कसला मसाला एकदम, नाद नाही करायचा. झाला आपला मसाला कुटून, माहिती आहे का हो का?
किलो किती आहे? आता मला तिकडलं चाळायचंय तिखट ग.
हे बघितलं का बघा, एवढा मस्तपैकी मसाला आहे.
अगं एवढं द्या कुठून म्हणताय, पण ती कवाचं तिखट आहे.
हा हे बघा हे बघा हे बघा हे बघा, बघितलं का.
कवाच पण ते तेवढं तिला जायचंय मुंबईला. हो, आता जायचंय काय? आता जायचं संध्याकाळी गाडी.
सुखाचा नाही ए गा बसा की तुमचं कालवा, सुखाचा आहे का पैसा बाबांनो?
तर
हा तुम्हीच सांगा.
जरा तिच्या दुकानवाल्याचं तिखट टाकायचं.
एक किलो तर आहे, जास्त नाही.
सकाळ धरणं सकाळ धरणं बसली तर कुठं माहिती आहे का.
थोडंच आहे ना रे.
चला आता वजन करूया बघा, एकच नंबर माल. हे बघा, चला वजन करूया आणि ठीक आहे.
आता वजन क- एवढं खैजाव करायला लागल ग
चला शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद तुम्हाला सगळ्यांना.
त्या शिलवर.
ठीक आहे, चला घरी आली बाई, डोकं दुखायला लागलं, डोक्यावर पाठव हो का आणलं हो का. आता एकदा घरी आली बाई, आता चला डोकं दुखायला लागलं. कवा गेली? सकाळी दहा वाजता गेली होती कुटायला. हा आता आली, किती वाजले मला माहित नाही आता किती वाजल्यात, तरी बघा नाही ना म्हणतो चार वाजले असतील. विचार करा, अख्खा अख्खा दिवस तिकडे जातोय एकदम. चला भावांनो, व्हिडिओ कसा वाटला कसा नक्की सांगा. पण तिखट एक नंबर झाले हो का, काय पण म्हणा तिखट एकच नंबर झाले हो का. बघा बघितलं का तिखट. आता सगळं हे करून घेते एकदम. चला.